शासकीय रेती डेपो चालकाच्या मदतीनं जेसीबीच्या सहाय्यानं खुलेआम रेतीची चोरी. मंगरूळ दस्तगीर येथील टी पॉईंट रेती तस्करांचा बनला अड्डा. मंगरूळ दस्तगीर तहसील प्रशासन आणि पोलीस प्रशासन रेती तस्करावर वचक ठेवण्यात असमर्थ. मंगरूळ दस्तगीर आणि परिसरामध्ये अवैध रेती उत्खननाने जोर धरला असून घरकुल लाभार्थ्यांना स्वस्त दरात रेती मिळण्यासाठी रेती डेपोची सुरुवात करण्यात आली. मात्र रेती डेपो चालकांच्या मनमानी कारभारामुळे मंगरूळ दस्तगीर येथील नागरिकांना अव्वाच्या सव्वा भावामध्ये रेती खरेदी करावी लागत आहे. रेती तस्करांवर त्वरित कारवाई न केल्यास स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अतुल भुजाडणे घरकुलधारकांसह गोकुळसरा रेती घाटावर आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा त्यांनी तहसील प्रशासनाला दिला आहे. Bureau report, Marathi nine news, Dhamangaon railway.